छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक. छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त भव्य अन्नदान वाटप. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त बुद्ध शिव फुले शाहू आंबेडकर विचारमंच नाशिक जिल्ह्याचे मार्गदर्शक आदेशभाऊ पगारे, लक्ष्मीबाई ताटे आणि मिलिंदभाऊ हाटे, प्रशांतदादा पगारे यांच्या योजनेतून तसेच दीपक हंडोरे, सिद्धार्थ गायकवाड, सुदर्शन सद्गुरू, स्वप्नील पगारे, रवींद्र गवारे यांच्या सहकार्याने पाथर्डी फाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून भव्य असे अन्नदानास सुरुवात करण्यात आली आणि शालिमार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करून पंचवटी कारंजा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ अन्नदानाचा कार्यक्रम समाप्त करण्यात आला. यावेळी चारचाकी वाहनात अन्नदानाचे वाटप करण्यात आले. यावेळी बुद्ध शिव फुले शाहू आंबेडकर विचार मंच नाशिक जिल्ह्याचे मुस्ताकभाई कुरेशी, अहमद काजी, एम I am party शहराध्यक्ष जावेद भाऊ पंजाबी, सलीम शेख, वसीम शेख, लियाकत शहा, साबीर शहा, इम्तियाज पठाण यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
शिवाजी महाराज की जय. भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
आता देणारच नाही, आता नाही देणार.
जय भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हां, बोला.
श्री दीपक रामचंद्र अंबाडे, बुद्ध शिव फुले शाहू विचार मंच नाशिक जिल्हा आयोजित कार्यक्रम आज सोळा जानेवारी रोजी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त विविध प्रकारचा कार्यक्रम ठेवला. त्याच्यामध्ये एक भव्य अन्नदान ठेवलं. आमच्या कार्यक्रमाचे आयोजक आमचे अध्यक्ष प्रशांत भाऊ पगारे तसेच मिलिंद भाऊ हट्टे यांनी मोठ्या पुढाकाराने हा कार्यक्रम यशस्वीपणे राबविला. या कार्यक्रमाला सर्व नाशिक जिल्ह्यातील सर्व स्तरातील नागरिकांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. तसेच आमच्या या कार्यक्रमाचे मार्गदर्शक माननीय आदेश भाऊ पगारे तसेच श्री लक्ष्मीताई ताटे यांनी सुद्धा मोलाचे सहकार्य केले आम्हाला या कार्यक्रमासाठी. त्यांना पण धन्यवाद देतो, सर्वांना धन्यवाद देतो. तसेच सर्व पत्रकार बांधव यांनी पण आम्हाला खूप चांगल्या प्रकारचे सहकार्य केले. त्या पत्रकार बांधवांचे पण आमच्या विचार मंचाच्या वतीने अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
अभिवादन. ज्या ज्या लोकांनी आम्हाला विचार मंचाला आज्ञा ज्ञात ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, मदत केली, त्यांनी सर्वांचे मी आयोजकाच्या वतीनं आणि बुद्ध शिव फुले आंबेडकर या विचार मंचाच्या वतीनं आभार मानतो. असंच प्रेम या मंचावर राहून द्यावं याच्या पुढेही ही आम्ही सर्वांना विनंती आणि अपेक्षा. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Praveen Natwane sir, K V R news चोवीस तास.